गोपाल रे निर्गुण रे, तुझ विना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडोत दंडोत, जय हरी जय हरी जय हरी. मायबाप हो, गीताशास्त्र हे श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला धर्मयुद्ध लढण्याकरता दिलेलं बळ आहे. आणि श्रीकृष्ण अर्जुनालाच दिलेलं बळ नाही, तर आपल्याला देखील हा हा जो संसार आहे, संसारामध्ये जे होणारं दुःख आहे त्या दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी दिले सांगितलेलं हे ज्ञान आहे. तर हे ज्ञान कशापासून सुरू होत आहे? धर्मापासून सुरू होत आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे आणि नीतीवर संपत आहे. ध्रुवा नीतीर मतीर मम. आणि या ज्ञानाबद्दल कोणचे संत काय म्हणले बघा. संत ज्ञानेश्वर काय म्हणले? हा वेदार्थ सागरू. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले, हा गीता म्हणजे हा वेदार्थ सागरू, तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर अनुवादिला. ऐसे हे आगाध जिथे वेडावती वेद तिथं अल्पमिमत बंद काय होय. आणि त्यांनी जेव्हा गीता हातात घेतली अभ्यासाला, ते म्हणले बाप बाप ग्रंथ गीता, अशी ही गीता श्रेष्ठ आहे. आणि संत कबीर होऊन गेले. संत कबीर उत्तर प्रदेशामध्ये होऊन गेले. ते ते म्हणले हरी हरिबिन हरी शिवा जगत कचू वस्तू नाही, नाही प्रेम सम कोई पंथ आणि सज्जन सम कोई पंथ नाही आणि गीता सम कोई ग्रंथ. महाबाबा ज्या ज्यावेळेस ज्यावेळेस संतांनी गीता घेतली गीता अभ्यासाला, आणि संत नामदेव महाराज आमच्या मराठवाड्यात होऊन गेले. मी मराठवाड्याचा आहे. तर संत नामदेव म्हणतात की ये गीता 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 त्रिवार बोलता, फक्त तीनदा म्हणा, सकाळ दुपार संध्याकाळ गीता म्हणा, गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. त्याचं पाप नष्ट होतंय आणि त्याला मोक्ष जोडला जातो. एवढं गीताशास्त्र गहन आहे आणि आपल्या कामाचं आहे. गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे, गीता महिमा बोले वाचे बंधन जीवाचे दूर जाते. एकच श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही. असे हे गीताशास्त्र अत्यंत महत्त्वाचं शास्त्र आहे मायबाबो. हे शास्त्र तसं सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला रणभूमीवर एक दीड ते दोन तासाच्या अवधीमध्ये सांगितलेलं हे ज्ञान आहे. आणि हे ज्ञान सांगताना गद्यातून सांगितलं, परंतु नंतर व्यासानं ऐकलं, संजयानं ऐकलं, धृतराष्ट्रानं ऐकलं आणि अर्जुन उद्धव देवानं ऐकलं. आणि हे ज्ञान नंतर मग व्यासानं गद्या पद्यामध्ये ग्रंथित केलं आणि त्याचे सातशे श्लोक केले आणि आठ अध्याय अठरा अध्याय केले आणि अठरा अध्यायाला अठरा नावं दिले. तर मॅडम पहिला जो अध्याय आहे, पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाला अर्जुन अर्जुनाला संजय आला होता अर्जुनाकडं आणि धृतराष्ट्रानं पाठवलं होतं त्याला की त्याला संजय संजयाला पाठवलं होतं की जा आणि पांडवाला समजून सांगा की हे युद्ध करू नका, असं सांगण्यासाठी त्याला संजयाला पाठवलं होतं. आणि संजयाला प शिकवलं त्यानं धृतराष्ट्रानं आणि सा पाठवून दिलं. आणि सा काय सांग सांगायला लावलं, ते म्हणले अरे पांडव हो, तुम्ही तर विद्वान आहात, तुम्ही श्री प्रत्यक्ष परमेश्वराचं सन्निधान तुम्हाला लाभलेलं आहे, तुमच्या सोबत प्रत्यक्ष परमेश्वर आहे. आणि हे कौरव जे आहेत, हे जे दुर्योधनाधिक शंभर भाऊ आहेत, ते मूर्ख आहेत, ते माझं बी ऐकत नाही. असं असा धृतराष्ट्र त्या संजयाला सांगायला होतो त्याला, ते माझं बी ऐकत नाहीत आणि नाही ऐकू द्या, ते शेवटी नरकालाच जाणार आहे. तर त्याचं काय आपण आपण विचार करायचा नाही, फक्त आपल्या पाच मुलाचा पाच जणांचा विचार करा तुम्ही तुमचा, आणि मी बी त्याचा विचार करत नाही, मी तुमचा विचार करतो. आणि तुम्ही मग तुम्ही काय करा, हे युद्ध करू नका, कारण ह्या युद्धामध्ये अठरा अक्षयणी लोक मारले जाणार आहेत आणि त्यांच्या पत्न्या विधवा होणार आहेत, काही विधवा होत्या, काही म्हणजे व्यभिचार करतात आणि काही पत्न्या म्हणजे सती जात्यात. आणि हे सगळं पाप तुम्हाला पाच जणांना लागणार आहे. त्यामुळं ह्या हे युद्ध करू नका असा सल्ला संजयामार्फत धृतराष्ट्राने दिला. धृतराष्ट्र खरंच म्हणलं तर ज्ञानाने बी आंधळा होता आणि सगळ्याच गोष्टीनं आंधळा होता तो. आणि मग आंधळा असल्यामुळं आंधळा राजा म्हणजे राज्यावर बसलेला असल्यामुळं हे एवढं म्हणजे अठरा अक्षौहिणी युद्ध लोक मारले गेले. ते केवढं केवळ धृतराष्ट्राच्या हलगर्जीपणामुळे. धृतराष्ट्रानं जर जर ह्या दुर्योधनाला बंदीत टाकलं असतं, त्याला बंदीत टाकलं असतं आणि त्याला म्हणलं असतं तू पांडवाच्या विरुद्ध कारस्थान करू नको, तर जमलं असतं. युद्ध करायचं नाही तरी जमलं असतं. कारण भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य सगळे सगळे लोक त्या याच्याकडून होते ना, धृतराष्ट्राकडून होते, बोलायला तयार होते. परंतु धृतराष्ट्र ब म्हणजे पुत्रप्रेमात अंध झालेला होता, त्यामुळे तो तसं करायला तयार नव्हता. आणि मग त्यानं त्या पांडवाचं तर नुकसान केलंच, सगळ्या जगाचं नुकसान तर केलंच, परंतु त्यानं स्वतःचं देखील नुकसान केलं. एका मुलाला जर त्यानं शिक्षा दिली असती तर नव्याण्णव मुलं त्याचे वाचून राहिले असते. आणि अहो मला सांगा, हे पांडव फक्त पाच गावं मागू लागले, पाच गाव आणि पाच गावं, आणि निरपराध होते पांडव, निरपराध होते आणि केव्हाही कौरवाला सहाय्य करायला उभे राहणारे पांडव होते. कसं बी संकट आलं, कसं बी देव जरी विरोधात उभा राहिला कौरवाच्या, तरीही पांडव जर जर त्यांच्या कौरवाकडून उभे राहिले तरीही देवाला देखील हरवण्याची ताकद म्हणजे पांडवामध्ये होती मायबापा. त्यामुळं पांडवासंग त्यांनी जे वैर घेतलं कौरवानं ते चुकीचं घेतलं आणि क त्याला साथ दिली म्हणजे धृतराष्ट्रानं ही चा साथ बी चुकीचीच ठरली. आणि मग त्यामुळं हा हा जे ऐकल्यानंतर या पाच जणांना ऐकलं, संजयाचं जे संजय जे सांगितलं ना, संजयानं सांगितलेलं पाच जणांना ऐकलं, परंतु चार जणांना ह्या कानानं ऐकलं आणि ह्या कानानं सोडून दिलं. परंतु यातला जो अर्जुन होता त्यानं मात्र हे पक्क धरून ठेवलं. आणि ज्यावेळेस मग सहा अकरा अक्षयोनी सैन्य तिकून उभे आहेत कौरवाचे, इकून सहा सात अक्षयोनी पांडवाचे उभे आहेत. आणि मग अशा वेळेस श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणला, देवा माझं जे स रथ आहे ते माझा सेन येरूर भैरमध्ये रथम स्थापय मी चुत याव देता निरीक्षण येऊ कामान वस्तिता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये उभा नेऊन करा, मला बघू द्या माझ्या विरुद्ध कोण उभं लढायला तयार आहे. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं श्रीकृष्ण महाराज बी असे हटवादी होते, त्यांनी त्या द्रोणाचार्याच्या आणि भीष्माचार्याच्या समोर नेऊन उभा केला रथ. आणि त्याने भीष्माचार्याला पाहिलं, द्रोणाचार्य पाहिलं, तर मग त्याच्या पोटात जास्तच आग पडली पांडवाच्या ह्या अर्जुनाच्या. मायबाबा जो सात्विक माणूस आहे त्याच्या पोटात आगच पडत असते हो. वाईट काम करणं त्याच्या त्याला जमत नाही, पण जे दुष्ट लोक असतात ते ह्या गोष्टीचा विचार करत नाही. पण पण तो जो कसा होता, अनुसूये होता तू. प्र की श्रीकृष्ण महाराज त्याला तीनदा म्हणले की अर्जुना तू प्रवक्ष्यामेन सुवेवे ज्ञान विज्ञान सहितम यज्ञतो मोक्षे शोभा. म्हणजे तू म्हणजे कसा आहेस, कोणाचाही द्वेष करणारा नाहीस, म्हणून मी तुला हे शास्त्र सांगत आहे असं गीतेमध्ये वेळोवेळी श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले. आणि तो माणूस चांगला होता, धनुर्धारी तर होताच, वीर तर होताच, नारायण होता तो माय माय हो जो खरा नर जे होता तर तो अर्जुनच होता. आता असा जो अर्जुन होता त्याच्या पोटात कळवळा आला आणि तो म्हणला कथम भीष्म कथम भीष्म माम संख्ये दुरंचे मधुसूदन इसीमी प्रतियशामी पूजा रावण सुदन. मी द्रोणाचार्य भीष्माचार्यावर वार कसे करू आणि त्यांना कसं मारू असा त्यांचा प्रश्न होता. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना हे त्याचं उत्तर दिलं श्रीकृष्ण महाराजांना, अर्जुना हे बघ आज तुझ्या पुढं द्रोणाचार्य उभे, हे तुझे गुरु म्हणून उभे नाही, तुला मारायला तुझे शत्रू म्हणून उभे, तुझे प्रतिस्पर्धी म्हणून उभे. आज जे द्रोण भीष्माचार्य तुझ्या पुढे उभे हे तुझे तुझे आजोबा म्हणून उभे नाही, तुला तुझे शत्रू म्हणून उभे आहेत आणि तुला मारायला उभे आहेत. आणि त्यांचा जो पक्ष आहे तो म्हणजे अधर्माचा पक्ष आहे, तुझा पक्ष आहे तो धर्माचा आहे. म्हणून हे जे धर्मयुद्ध आहे तर हे तुला लढायचं आहे आणि हे तुला लढल्याशिवाय भाग नाही, कारण तू क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियाला याच्यापेक्षा दुसरं कोणतंही मोठं काम त्याच्या पुढं नाही. आणि अर्जुन हे बघ तू हतो स्वर्गम जितो भोक्षे सेवा, जो मेलास तर तुला स्वर्ग भेटत आणि जिंकलास तर तुला तुला हे याचं राज्य भोगायला भेटत आणि मग त्यामुळं तू युद्ध कर. आणि जर तू आता चेतो मिळून धर्म्यम संग्राम न करीशी तर स्वधर्म कीर्तीचे हितवा पाप महाशिशी, तुझा स्वधर्म बी जाईल, तुला पाप लागल आणि तुझं हित बी नष्ट होईल अर्जुना. त्यामुळं तो ऐक आणि संभावित कीर्ती मरणादची रिचते. तू संभावित आहेस तर संभावित माणसाला अपकीर्ती अपकी कथयशी ते लोक तुझ्या विरुद्ध अपकीर्ती करते ना, लोक तुझ्याबद्दल वाईट वाईट बोलते आणि ते लोईट वाईट बोलल्यामुळं तुला त्याचं दुःख होईल आणि ते दुःख तुला मरणापेक्षा मरणादती रिचते, मरणापेक्षा मोठं असणारे. त्यामुळे अर्जुन तू आता जो टाईम आहे हा टाईम आहे तर ह्या टायमाला विचार कर आणि ह्या टायमाला युद्ध कर. आणि जर तू युद्ध केलं नाहीस तर तुझी प्रकृती स्वामनिवक्षीशी, तुझी प्रकृती तुला हे युद्ध करायला लागेल. कारण उद्या तू युद्ध केलं नाही तर चार भाऊ युद्ध करणारच आहेत आणि ते युद्ध केलं आणि जर दुर्योधन ह्याला धर्मराजाला जर बंदी करून नेऊ लागला तर त्यावेळेस तू प्रकृती तू त्रिगुणानं बांधलेला आहेस, तर तुझे तीन गुण आहेत ते तुझे उफळून येतील आणि तू युद्ध करायला तयार होशील. आणि त्यावेळेस टाईम गेलेला असेल, त्यावेळेस काही तू युद्ध करण्यात फायदा नाही अर्जुना. त्यामुळं आताच ऐक आणि आताच तू युद्ध कर, युद्धाय कृतनिश्चय युद्ध असं सा. आणि मग हे अर्जुनाला धर्मयुद्धाला उभं करण्यासाठी श्रीकृष्ण महाराजांना गीता सांगितली आणि त्याला जो काय झाला, विषाद झाला पहिल्या अध्यायामध्ये त्याला विषाद झाला आणि तो विषाद झाला आणि तो विषाद फेडण्यासाठी श्रीकृष्ण महाराजांना त्याला ज्ञान दिलं आणि विषाद झाला म्हणून श्रीकृष्ण ह्या पहिल्या अध्यायाला अर्जुन विषाद असं नाव दिलेलं आहे. माझ्या दुसरा अध्याय सुरू झाला. तर दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना हे हे युद्ध आहे, हे युद्ध तुला करावंच लागणार आहे, कारण जर तू युद्ध केलं नाहीस तर दु दुर्जन लोकांची सत्ता याच्यावर हस्तिनापुरावर येईल आणि लोकांचं त्यात नुकसान होईल. ते स्वराज्य नाही, ते म्हणजे दुराचारी लोकांचं राज्य तयार होईल आणि त्याचं पाप तुला लागेल, कारण तू क्षत्रिय आहेस, तुझं काम आहे युद्ध करणं आणि जनतेचं भलं करणं, तर हे तुझं काम आहे, तर ते तू कर. आणि तू युद्धाय कृतनिश्चय एक मन कर आणि तू स्थितप्रज्ञ हो. आणि स्थितप्रज्ञ होऊन अरे अर्जुना तू म्हणतोस ना हे भीष्माचार्याला मी कसं मारू, द्रोणाचार्याला कसं मारू, अरे अर्जुना हा जो हा तू विचार कर, हा जो आपण जिथं राहतो हे इथं प्रत्येक जो माणूस आला त्याला मरावं लागत आहे. तो जातस्य ध्रुव मृतुम ध्रुवम जन्म मृतशीचे तस्मात पर्याय ते न तो सोची सोचितु मरसी. अरे हे मृत्यू लोक आहे, भीष्माचार्य उद्या मरणार आहेत, द्रोणाचार्य उद्या मरणार आहेत आणि त्यांचे जे शरीर आहेत ना ते क्षर आहेत, त्याच्या मधातला जो आत्मा आहे तो अक्षर आहे आणि त्याला तू मारू शकत नाही अर्जुना. त्यामुळं तुला तुला हे पाप लागणार नाही. तो युद्धा म्हणजे तू काय कर, लाभ आला सुख दुःखे समय कृत्वा लाभ आला जय जय तर तो युद्धाय जसं नयम पाप वापसी, तुला पाप लागणार नाही अर्जुना, त्यामुळे तो युद्ध कर. आणि आज द्रोणाचार्य तुला दिसणार आहे तर अरे प्रत्येक शरीरामध्ये तीन अवस्था होतात, कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र येते. अर्जुन हे तीन अवस्था आपल्या शरीरामध्ये होत असतात, तर या सगळ्याचेच होतात आणि सगळेच माणूस जो मेला त्याचा जन्म होतो आणि जे मे जन्माला त्याचा मृत्यू होत असतो अर्जुन. आता हे तुला भीष्माचार्य दिसायले आणि तू नव्हतास न तू वाम जनाधिप, तू नव्हतास मी नव्हतो, असं कधी झालंय का या जगामध्ये? अरे तू बी होतास आणि मी बी होतो आणि जनाधिप बी होते, सगळेच होते. आणि आणि तू यायला मारणारीस म्हणजे काही मोठी गोष्ट करणार नाहीस. आणि हे अर्जुना, मी यायला सगळ्याला मारून टाकलेलं आहे आणि तू निमित्त मात्र भव सव्यसाची, तू फक्त निमित्त मात्र हो, उभा राह आणि युद्ध कर. तू तू निश्चित तुला युद्ध, तू ह्या सगळ्या म्हणजे तुझ्या व्यतिरिक्त सगळे लोक मारले जाते, तू फक्त जिवंत राहशील आणि ह्या पृथ्वीचं राज्य तू बघशील अर्जुना. त्यामुळं तू उठ आणि युद्ध कर असं, आणि स्थितप्रज्ञ हो. तर ते म्हणला अर्जुना, अर्जुन म्हणला देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमाशित व्रजेत किम. आणि ते म्हणला हो तो म्हणजे ज्याची प्रज्ञा स्थिर झाली, जो स्थित प्रज्ञ तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञे चोदोस्थित. तो जो माणूस सर्व कामना मनातील सोडून देतो आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये दृढ होतो, गडून जातो, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. मायबाबा म्हणून मायबाबा आपल्याला स्थितप्रज्ञ व्हायचंय, परमेश्वराच्या चिंतनात गडून जायचंय. आणि मग त्याला श्रीकृष्ण महाराजांनं कोणतं ज्ञान दिलं? देह काय आहे आणि त्यामध्ये असलेला जीव काय आहे. ते म्हणले अर्जुना द्वैम पुरुषोलोके क्षर साक्षर होते. क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. क्षर सर्वांनी भूतानी लक्ष चौऱ्याऐंशी योन्या ह्या क्षर आहेत आणि मधातला जो आत्मा आहे तो कुटस्थ अक्षर उच्यते. त्यामुळं अर्जुना आणि जे क्षर आहेत ते ते मरणारच आहेत. तू याला भीष्माचार्याला मारलंस तरी ते मरणार आहेत आणि ते नाही मारलंस तरी बी ते मरणार आहेत. म्हणून तू आज मार, आज हे तुझ्यापुढं चांगली अवधी आलेली आहे, चांगला वेळ आलेला आहे, म्हणून तो आज त्या त्यांच्या त्याला ठार कर आणि पृथ्वीचं राज्य मिळव अर्जुना. तर ह्या शरीराचा आणि आत्म्याचं जे ज्ञान दिलं त्याला श्रीकृष्ण महाराजानं सांख्ययोग नाव दिलं, सांख्ययोग. आता तिसरा अध्याय सुरू होतो. तिसरा अध्यायामध्ये तिसरा अध्याय हा कर्मयोग आहे. तर पूर्ण कर्माचं ज्ञान दिलं त्यांनी. हा कर्म ते म्हणले कसे कर्म करायचे, तर ते म्हणले अर्जुना तू तीन गुणांना मानलेला आहेस आणि प्रत्येक माणूस हा तीन गुणाप्रमाणे कर्म करीत असतो. म्हणजे काय, हे जे आपण जे कर्म करतो तर तीन गुणाला आधारून त्या गुणांवरच कर्म करत असतो. आणि मग त्यामुळं त्या आपण काय करायचं, त्या तीन गुणाच्या आडी न जाता परमेश्वराचं चिंतन करायचं. आणि यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकोयम कर्म बंधन. अर्जुना, परमेश्वरा व्यतिरिक्त तुझे कर्म करतोस ना, ते तुला सगळे बंधनात पाडणारे आहेत. तुझे रोज जे कर्म करतो हे सगळे बंधनात पाडणार आहेत, परंतु परमेश्वराच्या चिंतना यज्ञार्थात कर्मनो नेत्र लोकयम कर्मबंधन म्हणून अर्जुना तदर्थम कर्म कोणते मुक्त संघ समाचरण. असं कर्माचं ज्ञान तिसऱ्या अध्यायात सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना. त्यामुळं त्या चौ तिसऱ्या अध्यायाला कर्मयोग असं नाव दिलंय. आता चौथा अध्याय बघा. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं अर्जुना म्हणजे नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते, हे ज्ञानासारखं काहीच श्रेष्ठ नाही. तर नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयोग संसिद्ध कालेनात्मनि विद्यते. आणि जर ज्या माणसाला ज्ञान झालं त्याला काही काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती होते, तो या दुःखातून सुटून जातो. आणि ते ज्ञान कोणचं आहे तर ते ज्ञान म्हणजे गीतेचं ज्ञान आहे. मायबाबा, ते जर ज्ञान तुम्हाला झालं तर तुम्हाला काही काळानं का काले नात्मनि विंदती का काले काळानं का होईना पण परमेश्वराची प्राप्ती निश्चित होईल. आणि तुम्ही ह्या संसारिक दुःखातून आवागमनातून गतागतमधून तुम्ही सुटून जातात आणि तुम्ही सुखाची सुखाचे भागीदार होतात. त्यामुळं मायबाबा आपल्याला आपण लक्षाची चौऱ्याऐंशी येवण्या येतात, लक्ष चौऱ्याऐंशी येवण्यापैकी फक्त एकच येवणी अशी आहे मानवाची की तिला बुद्धी आहे, वाचा आहे, स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून तिथंच आपण आपलं स्वातंत्र्य म्हणजे हे करायचं, स्वातंत्र्याचा फायदा घ्यायचा आणि गीतेचा अभ्यास करायचा मायबाबा, आणि गीतेचं ज्ञान घ्यायचं आहे. आणि नुसत्या ज्ञान घेतल्यानं जर तुम्हाला परमेश्वर मिळत असेल तर तुम्ही तर एम बी बी एस होण्यासाठी, इंजिनियर होण्यासाठी एवढाले पुस्तकं अभ्यास करता. अहो, गीता गीता ग्रंथ एवढा आहे की तो नुसता खिशात बसणार आहे, एवढा छोटा आहे. आणि तेवढं छोटं ज्ञान घ्यायचं आहे आपल्याला. ती काय मोठी मोठी गोष्ट आहे, काहीच मोठी गोष्ट नाही. फक्त मायबाबा तुम्ही उभं राहा, तयार व्हा. आणि तुम्हाला जर कोणी ज्ञान देत नसेल गीतेचं तर तुम्ही माझ्याकडे या, मा मला फोन करा, मी तुम्हाला ऑनलाईन शिकवून गीतेचं ज्ञान. ऑनलाईन माझे चार वा वाजल्यापासून वर्ग सुरू असतात ऑनलाईन गीतेचे. तर हजारो लोक माझ्याकडे गीतेचा अभ्यास करतात. मायबाबा तुम्ही बी करा आणि तुमचं भाग्य उजळू घ्या. आणि तुमचा संसार सोडायची गरज नाही, तुम्हाला काम सोडायची गरज नाही, फक्त एक तास यायचं आणि गीतेचा अभ्यास करून तुम्ही तुमच्या कामाला लागायचं. इतकं सोपं गोष्ट आहे. आणि मग चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं ज्ञानाचं महत्त्व आणि तर ते ज्ञान कसं घ्यायचं म्हणले, ते म्हणले ते ज्ञान याकडं जायचं आणि त्या ज्ञान याला काय म्हणायचं, ज्ञान याकड तद्विधी प्रणिपातेनं त्या त्या विधीप्रमाणे घ्यायचं, त्याला प्रणिपात करायचा. तद्विधी प्रणिपातेनं परिप्रश्नेन सेवाया उपदेशेन तिथे ज्ञानम ज्ञानीनच तत्वदर्शिन. हो, त्यामुळे त्याला ज्ञान, कर्म आणि संन्यास अशा तीन गोष्टी सांगितल्या चौथ्या अध्यायामध्ये. त्यामुळे त्याला ज्ञानाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं महत्त्व सांगितलं आणि संन्यासाचं महत्त्व सांगितलं. म्हणून चौथ्या अध्यायाला ज्ञान, कर्म, संन्यास योग म्हणतात आणि पाचव्या अध्यायाला कर्म संन्यास योग म्हणतात. तर तिथं कर्माचं बी महत्त्व सांगितलं आणि संन्यास म्हणजे त्यागाचं महत्त्व सांगितलं. आणि पाचवा अध्याय, सहावा अध्याय तिथं श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना आत्मसंयम कर आणि आत्मसंयम कर कर करण्यास सांगितलंय. आणि तिथं त्यामुळं त्याला आत्मसंयम योग, मन आवर म्हणजे आत्मसंयम कर म्हणून त्याला आत्मसंयम योग लिहिलंय. आणि सातवा अध्याय आलेला आहे. सातवा अध्याय हा ज्ञान विज्ञान योग आहे. ज्ञान बी सांगितलं आणि विज्ञानाचं महत्त्व सांगितलं. आणि तिथं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा तू तुला कोणता भक्त आवडतो? हे महत्त्वाची गोष्ट अर्जुनाने विचारली. ते म्हणला श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुन चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन, चार प्रकारचे भक्त मला भासतात. आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ, पण त्याच्यापैकी तेषा ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रिय ज्ञानीनो तीर्थ महम सच मम प्रिय. त्यापैकी मला ज्ञानी आणि एक भक्ती करणारा माणूस आवडतो. माय बाबो, ह्या तुम्हाला दोनच गोष्टी करण्याची मी तुमच्या पाय पायाला स्पर्श करून चरणी लागून विनंती करतो. एक तर ज्ञान घ्या आणि दुसरी एक भक्ती करा. नाही तर आज एक देव ब बदलिता, उद्या देव एक बदलिता, परवा एक बदलिता, असं करू नका माय बाबो. एकाच्याच पाठीमागं लागा आणि मी तुम्हाला शिफारस करीन की फक्त श्रीकृष्ण महाराजाच्या पाठी लागा आणि तुमचं भलं करून घ्या. ते म्हणले अर्जुना भेऊ नकोस, मोक्षे श्यामी मास होतो. अर्जुना मोक्ष तुम्हाला ते म्हणले भेऊ नका माय माय बाबो, मी तुम्हाला मोक्ष देतो, मग भेऊ नका आणि श्रीकृष्ण महाराजाचा आधार घ्या, त्याचा पदर धरा आणि हा भव संसार तरुण जा आणि ज्ञानी व्हा आणि एक भक्ती करा अशी आणि परमेश्वराला प्रिया व्हा अशी मी तुमच्या चरणी लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि मायबाबो तुम्हाला एक विनंती करतो, आपला हा गीता म्हणजे Deval official चॅनल आहे. देवल हे फार मोठे ऋषी होऊन गेले, त्या ऋषीच्या नावावर हा देवल चॅनल मी सुरू केलेला आहे. Deval official चॅनल आहे. तर ह्या चॅनल तुमच्यासाठी निर्माण केलेला आहे, तुमच्यासाठी, तुमच्या भल्यासाठी निर्माण केलेला आहे मायबाबो. याच्यात माझं काय स्वार्थ आहे? काहीच नाही. तर तुम्ही माझा एकच तुम्हाला एक विनंती आहे की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत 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 दंडोत. जय हरी जय हरी जय.